नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बौद्धाचार्य शशिकांत कांबळे यांना आदर्श समाजसेवक पुरस्काराने सन्मानित. हुतात्मा अपंग बहुउद्देशीय विकास कल्याणकारी संस्था कराड नववा राष्ट्रीय हुतात्मा गौरव पुरस्कार 2025 संस्थापक डॉक्टर सुनील फडतरे यांनी मौजे पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रात कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला अनेक मान्यवरांचा सन्मानपत्र व पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आपल्या मातीचे ऋण फेडण्याच्या दृष्टिकोनातून नवीन पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी सामाजिक भान ठेवून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शिराळा तालुक्यातील कापरी गावचे बौद्धाचार्य शशिकांत बाबूराव कांबळे यांना शिराळा विधानसभेचे विद्यमान आमदार सत्यजित भाऊ देशमुख यांच्या हस्ते सन्मानपत्र व पुरस्कार शील्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे गौरवभाऊ नायकवडी, चेअरमन, हुतात्मा दूध संघ वाळवा हे उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. पेठनाका येथील नानासो महाडिक कॉलेज येथे मोठ्या दिमाखात हा कार्यक्रम संपन्न झाला.